हाय मित्रांनो, नमस्कार. कसे आहेत सगळेजण? गणपती बाप्पा मोरया ह्या ठिकाणी आज साजरी होत आहे. प्रत्येक गावागावामधील गणपती चालू आहे आणि लहान मुलांचा हा वडगाव काटीमधील गणपती साजरा केला जातो. खूपच ह्या ठिकाणी मूर्ती आणलेली आहे. पाठीमागं तुम्ही मूर्ती बघू शकताय. आपल्या ह्या गल्लीमधील सोनार गल्ली आहे या ठिकाणी, त्या ठिकाणी ह्या गणपती आणलेला आहे. तरी आज ह्या ठिकाणी बरेच काही लहान मुलं अ, तुम्हाला दिसत आहेत. कारण ह्या लहान मुलांसनी काही चार पैसे गोळा करून, पट्टी गोळा करून, काही वरिष्ठ अ, सहकार्य सगळ्यांनी करून ह्या ठिकाणी गणपती केलेला आहे. तुम्ही बघू शकताय गणपती पाठीमागचा लालबागचा राजाचा हा अ, तरी मू- मूर्ती आहे. आणि आपले मारुती भालेकर आपला हा मुलगा ह्या ठिकाणी आहेत आणि तुम्हा सगळ्यांना काही दोन गोष्टी बोलणार आहेत, तरी आपण त्याच्यासाठी आपण संवाद साधूया आणि दोन गोष्टी ऐकून घेऊया. बोल बा, तुझं नाव सांग.
विराट मारुती भालेकर.
काय सांगतो सगळ्याला?
नात करती काय यावं लागतंय वडगाव
गणपती बघायला वडगाव काटी.
गणपती बघायला वडगाव काठी.
आता एकदा सगळेजण म्हणा,
नात करती काय यावं लागतंय वडगाव काठी.
कुठून?
गावातून, वडगावातून, वडगावातून, वडगावातून,
वडगावतून. कुठून? अहो कुठून? अहो कुठून?
वडगावातून.
चला गणेश कांबळे युट्यूब चॅनल. खोट बोलायचं, खोट बोलायचं, कॉपी करायची, अभ्यास करायचा. मला वाटलं नाही म्हणतात काय की ह्या, कारण गणपती साजरा खूप मोठा चालू आहे. कारण ह्यांच्या शब्दातून अभ्यास करायचा नाही म्हणल्यावर प्रत्येकाकुंड असं वाटलं की येणार नाही, पण अभ्यास करतो असा शब्द ह्यांच्याकुंड आलेला आहे. गणपतीचा आशीर्वाद यांना समध्यांना लाभो. आणि गणेश कांबळे युट्यूब चॅनल वडगाव काटी. धन्यवाद.